आज महाशिवरात्र. आजच्या दिवसाचं महत्त्व खूप मोठं आहे. त्याच निमित्ताने आज आपण समजून घेणार आहोत या दिवसाविषयीच्या 7 अगदी खास आणि महत्त्वाच्या काही गोष्टी. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी दीपाली बोडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. पहिल्यांदा जाणून घेऊया या दिवसाचा इतिहास आणि या दिवसाचं महत्त्व. भगवान शिवशंकराच्या भक्तांसाठी वर्षातील सर्वात महत्त्वाची रात्र म्हणजे महाशिवरात्र. खरं तर दर महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्दशीच्या रात्रीला शिवरात्र म्हणतात, पण माघ महिन्यातल्या कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्दशीला सर्वाधिक महत्त्व असतं. हा दिवस म्हणजे महाशिवरात्री. या रात्री उपवासाने महादेवाची आराधना केल्याने आपल्या आयुष्यातील सगळी दुःख, सगळ्या चिंता दूर होतात असं म्हटलं जातं. ज्यांच्या अध्यात्मावर गाढा अभ्यास आहे ते असं सांगतात की भगवान शिवाला काही गोष्टी खूप आवडतात. महाशिवरात्रीच्या दिवशी या गोष्टी घरी आणल्या तर सगळ्या समस्या नक्कीच दूर होतात अशी धारणा आहे. या गोष्टी घरात ठेवल्याने आर्थिक सुखताही येते. पुराणानुसार नंदी बैलाला भगवान शंकराचं वाहन मानलं जातं. प्रत्येक शिव मंदिरात शिवलिंगासोबतच त्याची स्थापना करणं देखील आवश्यक असतं. जर एखाद्या व्यक्तीकडे पैसा नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीची प्रतिमा किंवा मूर्ती बनवून त्याची पूजा करा. पूजेनंतर हा नंदी तुमच्या घराच्या तिजोरीत किंवा संपत्तीच्या ठिकाणी ठेवा असंही सांगितलं जातं. एक मुखी रुद्राक्ष हे भगवान शंकराचं रूप मानलं जातं. शिवाय हिंदू धर्मात ते शांती आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. हा एकमुखी रुद्राक्ष घरात ठेवला तर घरात समृद्धी येते असं म्हणतात. आता बघूया की महाशिवरात्रीच्या आख्यायिका काय सांगितल्या जातात. महाशिवरात्रीच्या अनेक दंतकथा सांगितल्या जातात. शिवभक्तांसाठी महाशिवरात्री हा वर्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. एका पौराणिक कथेनुसार या दिवशी महादेवांनी शिवलिंगाचे रूप धारण केलं होतं. असंही सांगितलं जातं की समुद्र मंथनातून हलाहल विष देखील बाहेर आलं. या विषात ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती, त्यामुळे सर्वजण भयभीत झाले. हे विष पचवण्याची क्षमता केवळ भगवान शिवांमध्येच होती, त्यामुळे त्यांनी हे विष प्राशन करून ब्रह्मांडाला वाचवलं. त्यानंतर त्यांच्या सर्वांगाला दाह होऊ लागला. हा दाह थांबवण्यासाठी भगवान धन्वंतरीने शंकराला फाल्गुन कृष्ण चतुर्दशीच्या रात्री जागरण करायला सांगितलं. त्या रात्री भगवान शिवशंकरासोबतच शिवगण, गंधर्व आणि अप्सरांनी देखील जागरण केलं आणि विविध कला सादर करून शंकराची आराधना केली. तेव्हापासून या रात्री भजन आणि जागरण करण्याची प्रथा सुरू झाली. या दिवशी भगवान शंकर पृथ्वीच्या अधिक जवळ येतात. एरवी सृष्टीतील तमोगुणांचा नाश करणारे शिवशंकर या दिवशी विश्रांती घेतात.
म्हणून महाशिवरात्री ही शिवाची सगळ्यात आवडती रात्र असते असं मानलं जातं. शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच त्या काळात शिव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातात. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाही, त्यामुळे विश्वांमध्ये तमोगुणाचे प्रमाण किंवा वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचं व्रत करावं असं सांगण्यात येतं. आता पाहूया की महाशिवरात्रीचं व्रत नेमकं कसं केलं जातं आणि त्याचं महत्त्व काय. महाशिवरात्रीचं व्रत जे पुरुष करतील त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. ज्या लग्न झालेल्या स्त्रिया हे व्रत करतील त्यांचं सौभाग्य अबाधित राहील. ज्यांचा विवाह झाला नाही त्यांना या व्रतामुळे मनासारखा जोडीदार मिळेल. असे अनेक आशीर्वाद महाशिवरात्रीला महादेवाने दिले आहेत असं म्हणतात. महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्या भक्तांच्या सर्व इच्छा महादेव पूर्ण करतात अशी मान्यता असते. या दिवसाबद्दल अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे या दिवशी चार गोष्टीचं दान करावं असं आवर्जून सांगितलं जातं. कोणत्या गोष्टींचं? तर तुपाचं, दुधाचं, काळ्या तिळाचं आणि कपड्यांचं दान करावं असं सांगितलं जातं. तुपाचं दान कशासाठी? तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुपाचा लेप लावल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. याशिवाय या दिवशी तूप दान केल्यास तुम्हाला होणारा कुठलाही प्रकारचा त्रास टाळता येऊ शकतो असं सांगितलं जातं. तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची समस्या किंवा नकारात्मक ऊर्जा असेल तर तीही यामुळे दूर होऊ शकते. दुधाचं दान का केलं जातं? तर महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाला दुधाने अभिषेक करणं अत्यंत शुभ मानलं जातं. जो व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी दूध दान करतो त्याच्या कुंडलीतला अशक्त चंद्र बलवान होतो आणि त्या व्यक्तीला मानसिक शांती मिळते. या दिवशी काळ्या तिळाचं दान करावं असं म्हणतात, कारण काळे तीळ दान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पत्रिकेतला पितृदोषही दूर होतो. या दिवशी काळ्या तिळाचं दान केल्याने तुमची रखडलेली कामं सुद्धा पूर्ण होण्यास सुरुवात होते. चौथं म्हणजे वस्त्रदान. महाशिवरात्रीच्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला कपडे दान केल्याने तुमच्या आयुष्यातील आर्थिक संकट दूर होतात, घरातल्या धनाची वाढ होते, कर्जमुक्ती होते आणि भगवान शंकराची कृपाही होते. दान करण्याचं तर झालंच, पण या दिवशी शंकराची पूजा कशा रीतीने करावी? तर महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री 12 ते 3 या प्रहारात महादेवांचा जागर केला जातो. शंकराला बेलपत्र, रुद्राक्ष प्रिय आहेत म्हणून त्याला हे अर्पण केले जातात. या दिवशी शंकराच्या पिंडीवर अभिषेक केला जातो. त्याला बेलपत्र, पांढरी फुलं, धोत्रा, आंबा यांची पत्री आणि भस्म अर्पण केला जातो. काही ठिकाणी गंगाजलाचा अभिषेकही केला जातो. महाशिवरात्री उत्सवाच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करताना शिवलिंगाला मधाने अभिषेक करणं सुद्धा शुभ मानलं जातं. असं केल्याने भक्तांच्या जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात आणि भगवान शंकराचा आशीर्वाद कायम राहतो अशी समाज मान्यता आहे.
या दिवशी दह्याने भगवान शंकराचा रुद्राभिषेक केल्याने आर्थिक क्षेत्रातील सर्व अडचणी दूर होतात असं सांगण्यात येतं. शिवाला उसाच्या रसाने अभिषेक केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. शिवाय भगवान शिवाला अभिषेक करताना ओम पार्वती पतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असं केल्याने जीवनात कुठल्याच गोष्टींची कमतरता पडत नाही अशी ही लोकांची धारणा आहे. आता आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल की आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात या दिवसाचं किती महत्त्व आहे. पण हे महत्त्व फक्त भारत देशापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर इतर देशातही हा दिवस साजरा केला जातो. नेपाळमधल्या पशुपतीनाथ मंदिरात महाशिवरात्री साजरी करण्यात येते. नेपाळमध्ये महाशिवरात्री राष्ट्रीय स्तरावर साजरी केली जाते. खरं तर नेपाळमध्ये ही राष्ट्रीय सुट्टी म्हणून पाळली जाते. काठमांडूमधलं पशुपतीनाथ मंदिर दिवसभर वैभवात सजलेलं पाहायला मिळतं आणि हजारोंच्या संख्येने शिवाचं दर्शन घेण्यासाठी लोक इथे गर्दी करतात. दुसरं म्हणजे कराचीतलं श्री रत्नेश्वर महादेव मंदिर हे आणखी एक ठिकाण आहे जिथे दरवर्षी महाशिवरात्री साजरी होते. पाकिस्तानातले हिंदू या दिवशी भगवान शिवाचे आशीर्वाद घेण्यासाठी या मंदिरात गर्दी करतात. तसंच सिंगापूर, युनायटेड स्टेट्स, मलेशिया आणि मॉरिशस यांसारख्या जगभरातल्या अनेक हिंदू मंदिरांमध्ये महाशिवरात्रीला विशेष पूजा केल्या जातात. तर या होत्या महाशिवरात्रीविषयीच्या अतिशय महत्त्वाच्या 7 गोष्टी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.